25 वर्षांची राजकीय कारकीर्द, ग्रामपंचायत सदस्य ते भाजपा नेता इथपर्यंतचा प्रवास. पण ते एक यशस्वी उद्योजक म्हणूनही प्रसिद्ध आहे. चिपळूणमधील त्यांच्या वाशिष्ठी दुग्ध प्रकल्पाने अल्पावधीतच आपली ओळख प्रस्थापित केली आहे. तब्बल 25,000 लोकांना या माध्यमातून त्यांनी रोजगार निर्मिती करून दिली आहे आणि त्यांचं सहकारातून रोजगार हे विजन कोकणवासियांसाठीच आहे. तेच आपण आज पाहणार आहोत, ऐकणार आहोत. मुक्काम पोस्ट बेधडकच्या या मुलाखतीच्या दुसऱ्या भागात श्रीमान Prashant Yadav.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या SagarWave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे खेरडीमध्ये भाजप नेते Prashant Yadav यांच्या निवासस्थानी. प्रशांतजी, SagarWaveमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण एक मोठा दुग्ध प्रकल्प चिपळूणमध्ये उभा केला, तर त्याविषयी काय सांगा?
बघा, दूध प्रकल्पाची ही जी संकल्पना आहे ही चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण साहेबांची. सहकार मग त्यांनी अनेक वर्ष काम करतात, आपल्या सगळ्यांना ते ज्ञात आहेत. त्यांचा एक अभ्यास होता की रोजगाराच्या संधी उपलब्ध करत असताना शेती आणि शेतीपूरक उद्योगांना बळ मिळालं पाहिजे आणि त्यात आपल्या इथली जी भौगोलिक परिस्थिती, जी रचना आहे त्याला अनुकूल आणि आपल्याकडे असलेल्या मानसिकतेचा विचार करता आपल्याला अनुकूल असा दुग्ध व्यवसाय हा सहज आणि सुलभरीतीनं करता येऊ शकतो. मग त्याच्यावर काम करावं असं ते स्वतः जिल्हा बँकेत असल्यामुळे त्यांनी ते काम केलं. काही प्रमाणात यश आलं, अपयश आलं, पण दुर्दैवानं 30-40 वर्षापूर्वीचा दुग्ध व्यवसाय कोकणातला हा 30 वर्ष आता पूर्णपणे लोप पावला. म्हणजे आपल्या लहानपणी पण आपण बघितलं की घराघरात जनावर होती आणि मग हा 30 वर्षाचा दुग्ध व्यवसाय लोप पावलेलीची खंत ते नेहमी बोलून दाखवत. आता या क्षेत्राकडे वळायचं म्हटलं तर कुटुंबात सहकार क्षेत्र असल्यामुळं कोरोनाच्या कालावधीमध्ये याबाबत सगळ्यांची कुटुंबातल्या चर्चा झाली आणि मग कुणीतरी या क्षेत्रात पडलं पाहिजे म्हणून आपण त्या क्षेत्राकडं लक्ष द्यायचं ठरवलं. महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प बघितले, त्यांना गाठीभेटी दिल्या, आपल्या इथले दूध प्रकल्प का बंद पडले हेही तपासले आणि मग आपल्याला जर ह्या क्षेत्रात उतरायचं असेल तर काय करता येईल. कारण मला एक आठवतं की 70-72मध्ये खेरडी MIDCतली उभी राहिलेली शासकीय डेअरी ही त्यावेळी म्हणजे तिची क्षमता त्यावेळी विचार केला तर माझ्या अंदाजानं 2 लाख लिटरच्या आसपास क्षमता होती. मग जर त्यावेळची जर डेअरी अशी एवढ्या पद्धतीची असेल तर मग हा दूध व्यवसाय आपल्याकडं होता, पण आपण त्याच्यामध्ये कमी पडलो किंवा पर्यायाने या क्षेत्राकडे जेवढ्या गंभीरपणे घ्यायला पाहिजे होतं ते आपण घेऊ शकलो नाही. पण निश्चितपणे या क्षेत्रामध्ये आपली लोकं काम करू शकतात ही खात्री झाली. अनेक प्रकल्प बघितले, नियोजन केलं, आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये काय अडचणी येऊ शकतात, आपल्याला त्यासाठी कुठली पर्यायी यंत्रणा उभी करायला पाहिजे, त्या सगळ्या यंत्रणा स्वतःच्या पहिल्या तयार केल्या आणि मग ह्या क्षेत्रात उतरलो. आणि आपल्याला सांगायला म्हणजे खरंच आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो की सुरुवातीच्या पहिल्या दिवशी आमचं दूध जे सुरू झालं ते साधारण 600 ते 700 लिटरनं सुरू झालं.
हं. हं.
आणि आज जर विचार केला तर दररोजचं दूध आज आमच्याकडं आजचं दूध जर विचार केला तर 53,000 लिटर आहे.
अच्छा.
सुरुवातीला पहिल्या दिवशी आमच्याकडे जनावरांची संख्या होती
हं.
फार कमी, शेतकरी जनावरांची म्हणायचे शेतकरी 30-40 शेतकऱ्यांपासून सुरू झाली.
अच्छा.
आज जवळजवळ आमच्याकडे 13,000पेक्षा जास्त शेतकरी दूध घालत आहेत आणि दर 10 दिवसांना आपण त्यांच्या खात्यात पैसे देतो.
अच्छा.
5, 15 आणि 25 अशा दिवशी आपण त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांना देतो आहे.
हं.
यातून आपण स्वतःचा ब्रँड वाशिष्ठी तयार केला आहे, तोही आज 25,000 लिटरच्या वरती त्याचा खप मार्केटमध्ये आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे आपला ब्रँड कोकणातला हा मुंबईत यशस्वी झाला आहे.
हं.
आणि 2 वर्षामध्ये हे इतकं सोपं नाही.
हं.
या क्षेत्रात दूध व्यवसायात काम करणाऱ्याला, ज्याला ज्याने काम केलं त्यांना कळतं आहे, पण हे सगळं घडलं आहे.
हं.
काही जणांना अजूनही त्या वास्तव त्याचं खरं वाटत नाही. त्यावेळी ज्यावेळी अनेक लोकं मग त्या निमित्तानं प्रकल्प बघायला येतात, पश्चिम महाराष्ट्रातली पण लोकं येतात आणि मग बघितल्यानंतर लक्षात येतं.
हं. हं.
म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवली यातून मला सांगावीशी वाटते, आपल्याकडं होऊ शकतं,
हं.
फक्त कोणीतरी पुढाकार घेण्याची जरूरत आहे. आणि मग आम्ही जर त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन येऊ शकतो तर अनेक जण अनेक क्षेत्र आहेत अजूनही कोकणातली, त्या क्षेत्रात काम करायला वाव मिळाला आणि त्याच्या पाठी राजकीय इच्छाशक्ती जर आपण उभी केली तर मला वाटतं 100% कोकणामध्ये अनेक गोष्टी करता येऊ शकतात.
हं. हं. साधारण ह्या प्रकल्पामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला आणि किती लोक जोडले गेले आहेत?
बघा, याच्यामध्ये काम करणारे प्रत्यक्ष जे कर्मचारी आहेत, म्हणजे मग प्लॅन्टमध्ये असतील, बाहेर असतील, ही संख्या साधारण 350 आहे.
हं. अच्छा.
शेतकरी 13,000 जोडले गेलेले आहेत.
हां.
त्यामध्ये दूध संकलन करणारे वाहन, त्यांचे ड्रायव्हर, ही काही संख्या 200-250-300 लोकांची आहे.
हां.
आणि याला पुरवणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्यावरती कृषीची जनावरांना लागणारं खाद्य असेल, या पुरवणाऱ्या संस्था असतील, अनेक त्या भागामधले इतर त्यांना काही गोष्टी करणारे लोक असतील.
हं. हं.
असा जर विचार ओव्हरऑल केला, डिस्ट्रीब्युटर्स आहेत, छोट्या उद्योगांना आम्ही उभे केले,
हं.
आमच्या शॉपीज आहेत, आज जवळजवळ 70च्या 80च्या 70च्या वरती आत्ता शॉपी आपल्या गेल्यात, म्हणजे वाशिष्ठीच्या.
हं. हं.
ह्या सगळ्या कामगार हे नेटवर्क जर विचार केला तर आजच्या घडीला 25,000 लोक या प्रकल्पातून उभे राहिलेले आहेत आणि त्यांना आर्थिक सोर्स तयार झालेला आहे.
अरे वाह! क्या बात है! अच्छा.
मग हे काम 2 वर्षातलं आहे. मग ह्या कामाच्या माध्यमातून अनेक गोष्टी अजूनही करता येऊ शकतात ग्रामीण भागामध्ये.
हं. हां.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये याला जोडून पूरक जर पर्यटनाला आपण चालना दिली, आता मुक्त गोठ्याची जर पद्धत आपण अवलंबली, आपल्याकडे जागा भरपूर शिल्लक आहे, काही लीजवरती जरी शेतकऱ्याने आपल्या घेतल्या आणि एकर 2 एकरमध्ये एक 10-20 जनावरं घेतली, त्याच ठिकाणी जर छोटी पर्यटनाची छोटी आपली कौलारू घरं बांधली, आजूबाजूचा परिसर आपण जर तो पाऊस आहे, पाणी आहे, जर काही बाबतीत आपण त्याला डेव्हलप केलं तर अनेक घरं अशी होतील की ती ग्रामीण भागातलं कोकणातलं घर राहण्यासाठी अशा पद्धतीचं पर्यटन होईल.
हं. ओके. हां. हां. हं. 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 हं.
ज्यावेळी पर्यटन नसेल तर दूध व्यवसाय असेल, सोडीला जर तुम्ही त्या याच्यामध्ये बरोबरीनं काही एखाद्या शेळ्यांचं केलं, कोंबडी पालन केलं तर हा एक रोजगार तुम्हाला कसा आहे की महिन्याला तुम्हाला दुधातून ठाम उत्पन्न मिळणार आहे.
हं.
त्यामुळे तुमची एक अडचण होईल आणि हा काही शाश्वत व्यवसाय, फार मोठ्या प्रमाणात काही अडचण तयार झाली निसर्गाची की आणि त्यातून प्रॉब्लेम काही झाला तर जनावर दगावलं तर, नाहीतर शेतीसारखं नुकसान नाही.
हं. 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 हं.
ज्यावेळी कुटुंब चालवण्यासाठी किंवा इतर गरजेसाठी ठाम उत्पन्न घरी तयार होतं त्यावेळी माणूस अनेक गोष्टी करायला बघतो.
बरोबर आहे.
दूध व्यवसायातून ठाम उत्पन्न मिळणार, त्याला पूरक तुम्ही जर हे पर्यटन अशा पद्धतीचं उभं केलं आणि त्यात आजूबाजूच्या जर महिला बचत गटांना समाविष्ट करून घेतलं आणि त्यांना पर्यटकांना कशा पद्धतीचं हे लागतं, म्हणजे ज्या सुविधा द्याव्या लागतात त्याचं जर ट्रेनिंग दिलं तर गावात ज्यावेळी ते पर्यटक येणार आहेत त्याचवेळी त्या गावातल्या महिलांनाही रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
हं. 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 सोयी-सुविधा. हं. हं. अर्थात.
तर अशा पद्धतीचं नेटवर्क इथं उभं करता येईल आणि ते पण कमी खर्चात, कमी भांडवलामध्ये, आणि हे अशा पद्धतीनं, आणि त्याला मग इन्फ्रास्ट्रक्चरची जोड द्यायला लागेल, चांगले रस्ते आणि शहरापासून जवळ असणारी काही ठिकाणं ही सिलेक्ट करून अशा पद्धतीचे होमस्टे जर केले तर आज मला सांगा इथून सिंधुदुर्गपर्यंत पर्यटक जातात आणि आपलं तर मध्यवर्ती चिपळूण ठिकाण आहे.
ओके. ओके. हं. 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 हं.
या ठिकाणी जर त्या पद्धतीनं आपण अशा काही गोष्टी केल्या तर निश्चितपणे पर्यटकाचा एक थांबा इथं होईल.
आणि त्यामुळे आजूबाजूच्या सुद्धा डेव्हलपमेंटला चांगल्या पद्धतीचा हातभार लागू शकतो.
आपण कृषी क्षेत्राशी संबंधित एक चांगला उद्योग उभारला आहे, त्याची प्रगती होते, वाढ होते, हे सर्व कौतुकास्पद आहे. पण मला एक प्रश्न असा विचारायचा वाटतो की ज्या पद्धतीने अन्य ठिकाणचे, महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणचे शेतकरी सधन आहेत, चांगल्या अवस्थेत आहेत, तर कोकणातले शेतकरी मागास का? काय तुमचं निरीक्षण आहे?
बघा, ती लोकं पारंपरिक काही गोष्टी ती विसरत नाहीत. म्हणजे तुम्ही म्हणाल की तिथला शेतकरी सधन आहे, 2 मजली 3 मजली बिल्डिंग आहेत, पण तरीसुद्धा त्याच्या पाठीमागं घराच्या गोठा आहे. मग त्याने हा पारंपरिक व्यवसाय सुटला. याचं कारण असं आहे की आज जरी त्यांच्याकडे पैसे आले तरी त्यांच्याकडे दुग्ध व्यवसाय, दूध व्यवसाय कशासाठी आहे? जर त्यांना तुम्ही विचारलं तर काय सांगतात की आमच्याही शेतीत चढ उतार आहेत, आमच्याही शेतीमध्ये आम्हाला नुकसानीला सामोरं जायला लागतं, आम्हीही कर्जबाजारी होतो, पण आम्ही काय करतो, आमचा हक्काचा व्यवसाय दूध व्यवसाय हा आम्ही आमच्या पत्नीच्या नावानं करतो घरात, त्यामुळे आमचं महिन्याचं ठराविक उत्पन्न येतं.
हं, हं, हं,
त्यामुळे वर्षाच्या 12ही महिने कुठलाही प्रसंग आला, कुठल्याही शिक्षणाची अडीअडचण आली, कुठलंही कार्य आलं तरी आम्हाला त्या उत्पन्नाला आम्ही हात लावत नाही. त्यामुळे आमचं कुटुंब व्यवस्थित चालतं, मुलांच्या शिक्षणाचे अभाव होत नाही, लग्नकार्य असतील, आजारपण असतील, या सगळ्यासाठी हा पैसा उपयोगी पडतो. आणि मग आम्ही जे काही बाहेर उलाढाली करतो त्यातून मग आम्ही आमची डेव्हलपमेंट करतो. आज आपल्याकडं काय झालं आहे की शेती बेभरवसे आपला निसर्ग असा आहे. शेती जर तुमची बुडाली, तुम्ही जे बँकेचं कर्ज घेतलं असलं काय असेल तर ते फेडायला तुमच्याकडे दुसरं उत्पन्नाचा सोर्सच नाही.
हं,
आणि हे सोर्स जे आहेत हे पूरक व्यवसायामध्ये आहेत.
हं,
आणि त्याने पूरक व्यवसाय सांभाळले आणि मग त्याचबरोबर तिथल्या राजकीय इच्छाशक्तीने त्या त्या भागाला त्याच्या दृष्टीने जे आवश्यक आहे तो विकास केला.
हं, हं, हं,
आज आपल्यालाही त्या दृष्टीनं करता येईल. पर्यटन पर्यटन आपण म्हणतो, पण पर्यटनाला काही ना काहीतरी करून देण्यासाठीची मानसिकता आपण करायची असेल तर काही प्रयोग आपण यशस्वी करून दाखवले पाहिजेत.
हं, हं, हं,
एखाद्या ठिकाणी तुम्ही एखाद्या मोठ्या पर्यटन क्षेत्रात काम करणारे, मग टाटा बिर्लासारखे काही असतील किंवा अन्य कोण उद्योगवाले असतील, त्यातला एखादा उद्योग आणला, त्यांनी एक उद्योग आणला तर त्याच्या आजूबाजूला पर्यायाने 10 उद्योग उभे राहतील.
हं, हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे आज आपण सांगितलं की आपण छोट्या छोट्या प्रकारचं बोटिंग बिटिंग करतोय, पण खरोखर कमर्शियल बोटिंगवाली एखादी पर्यटन संस्था इथं आली तर त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, फायनान्शियली ते स्ट्रॉंग असतात, त्यांनी ते केलं की त्या रस्त्याला जाणारे आजूबाजूचे सगळे डेव्हलप होतील.
हं, हं, हं.
मग आमचा त्याच्यामध्ये रस्त्याला जाताना कोकणातल्या आमच्या अनेक गोष्टी विक्रीची केंद्र तिथं उभी राहतील.
हं.
कोकणातल्या आमच्या महिलांनी तयार केलेले अनेक उद्योग आहेत ते रस्त्यावरती येतील.
हं.
पण त्या रस्त्यानं जाण्यासाठी एखादा तरी त्यातला प्रकल्प आपल्याकडं आणणं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
तसं झालं तर त्याच्या आजूबाजूला 50 वेगवेगळे छोटे छोटे प्रकल्प रस्त्यानं जाताना उभे राहतील.
खरं तर आम्ही ही चर्चा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती, पण प्रशांत यादव यांनी एक मोठा प्रकल्प यशस्वी करून दाखवला आणि आज या प्रकल्पाशी संबंधित 25,000 लोक जोडले गेले आहेत, म्हणून त्यांचे विचार हे आम जनतेला कळावेत म्हणून आम्ही ही सविस्तर माहिती घेतली. ही मुलाखत आम्ही याच ठिकाणी थांबवतो. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा SagarWave. प्रशांतजी, धन्यवाद.
धन्यवाद.